दीपक आबा सावंत पाटील, आईचं बापाचं नाव घेऊन 50 वर्ष गुलाबजामुन बासुंदीच खाताना इथपर्यंत. आता जरा वाळलं, जरा भेटायला लागलं का सावलीला जाण्यासाठी सगळा स्वाभिमान घाण ठेवून आजारी सलाईन लावून सुद्धा गडी पळ सुटला. बाळासाहेब एरड्या बांधल्यावर बस. काय आमदार, काय दीपक आबा. तर दुसऱ्या बाजूला ज्यांना निवडून दिलं जयकुमार गोरे, मला माहित होतं तुम्ही आता बिता उघडं पडलं म्हणाल इतका बारका शहाजी बापू नाही. तुमच्या रकमा शेका पक्षाला पोचल्या आणि ती जवळ्याला कशा गेल्या, टायमिंग माणसाची नावं मला विचार. पण मी का बसलो होतो निवडणुकीआधी मला माहित होतं भाजपनं माझं कपाट मोडलेलं आहे, पण मी शांत राहिलो, काय बोललो नाही, टीका केली नाही. पराभवानंतर सुद्धा फडणवीस साहेब आवर्जून सांगतो मी भाजपवर आरोप केला नाही, पण भाजपने तर मदत शेका पक्षाला केली, चित्र तालुक्याला माहित होतं, तरी आम्ही सहन केलं, कारण मित्र पक्ष आपला. आणि आज जुळवायचं सोडून तोडायचं करताय तुम्ही, कशासाठी तोडलं? काय माझा गुन्हा होता? प्रशांत पर्रीकरची आमदारकी करायसाठी रात्रंदिवस भाऊ दोघं 3 महिने झोपलो नाही आम्ही. रणजित निंबाळकर निवडून आला पाहिजे म्हणून या उत्तम जानकरचं पाय धरलं मी, नवरा बायकोचं पाय धरली, पाय दोस्ता पोरगाय म्हणून एवढ्या वेळ ऐकून आयुष्यात काय ऐकू नको. 1 लाख मताचं माळशिरसमधनं निंबाळकरला लीड घालवलं.